देवराई फाऊंडेशन पुणे यांच्यातर्फे वसुंधरेला समर्पित म्हणून देवराई फाऊंडेशन अमरावतीकरिता सीड बॉल प्रकल्प दोन हजार चोवीस अंतर्गत दहा हजार बीज गोळे पुरविण्यात आले असून देवराई फाऊंडेशन अमरावतीचे प्रकल्पाधिकारी डॉक्टर राजेश शेरेकर यांच्या अथक परिश्रमाने चांदूर रेल्वे तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने शासकीय कर्मचारी, सामाजिक संस्था, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शासकीय व खाजगी संस्था, वैद्यकीय संघटना व औषधी विक्रेता संघटना यांच्या प्रमुख उपस्थितीत बासलापूर लगत असलेल्या वनपरिक्षेत्राच्या दोनशे हेक्टर वनभूमीत शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता सहाशे बीज गोळे रोपण करण्यात आले. देवराई फाउंडेशनने पाठविलेल्या बीज गोळ्यांमध्ये वड, पिंपळ, काटेसावर, शेवगा व चिंच अशा पाच प्रजातींच्या बियांचा समावेश असून वनश्री हीच खरी धनश्री हा अमूल्य संदेश उपस्थित मान्यवरांनी देऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. या कार्यक्रमाला देवराई फाउंडेशन अमरावतीचे अध्यक्ष डॉक्टर राजेश शेरेकर, समन्वयक श्री बिपिन देशमुख, अधिकारी भानुदास पवार, वाहतूक अधिकारी किशोर धोत्रे, वनरक्षक रमेश किरपाने, शिव राठोड, वसे मॅडम, ऐश्वर्या ढोक, वनमंजूर शरद टेकाड, पद्माकर मैदानकर, पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी तेजश्री आवळे, सभापती प्रशांत भेंडे व कर्मचारी, नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर विकास खंडारे, राहुल इमले, योगेश वासनिक, जितू इमले, पंकज इमले, देविका वनवे, स्वाती धनोरकार, पल्लवी जांभोळकर, संदीप माहुरे, आशिष कुकडकर, तर तालुका कृषी अधिकारी राजेंद्र बांबल, सुनीता डोळे, पूजा भुजाडे, शारदा तांडे, कृषी सेवक विरुळकर, तहसील कार्यालयातील चंद्रकांत जयसिंगपुरे, शिवदास चव्हाण, राऊत रोहयो, नेहा शर्मा, डॉक्टर क्रांतिसागर ढोले, डॉक्टर सुषमा खंडार, दीपक सोळंके, पप्पू भालेराव, चिरंजीव रुद्राश भालेराव, हर्षल वाघ, विनय कडू, गोट्टू गायकवाड, अंकुश जोशी, सन्नी जोशी, सचिन जयस्वाल, अतुल चांडक, नितीन गंगन, अक्षय पनपालिया, मयूर मुंदडा, आयुष गंगन, महेश भूत, बाळू कडू, अंकुर खाकोले, श्याम जाजू, प्रदीप जैन, इम्रान लाखानी, अनिल खेतान, तुषार भोयर, तन्मय भूत, सतीश चौधरी, सुमेर सरदार, राजीव शिवणकर, अविनाश केळकर, व्यापारी संघटना अध्यक्ष सुमेरचंद्र जैन, सावंगा विठोबा देवस्थान अध्यक्ष पूजाराम नेमाडे, पत्रकार बंडू आठवले, अभिजित तिवारी, राजेश सराफी, सुधीर तायडे, प्रकाश रंगारी, मनोज गवई, अतुल उज्जैनकर, मंगेश बोबडे, हरीश ढोबळे, अमोल ठाकरे यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम केलेत. तर कार्यक्रमाला उपस्थित आमंत्रित सर्वांचे आभार पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण शर्मा यांनी व्यक्त केले.
अ, नमस्कार, मी डॉक्टर राजेश शेरेकर.
गेल्या वर्षी देवराई फाऊंडेशन पुणे यांच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यामध्ये आणि विदर्भात सर्वात प्रथम आम्ही देवराई अमरावतीने जवळपास पंचवीस देवराईंची अमरावती जिल्ह्यात स्थापना केली. आणि याच्यामागचा उद्देश हाच होता की गेल्या लाखो वर्षांपासून या पृथ्वीवरील जी वनसंपदा ही हळूहळू नष्ट होत आली आणि जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर ऐंशी टक्के वनसंपदा ही नष्ट झालेली आहे. आणि ह्या नष्ट झालेल्या वनसंपत्तीला पुनरुज्जीवित करण्याकरता म्हणून एक आता ह्या वनांचं प्रसरण होणं हे अत्यंत आवश्यक बाब बनलेली आहे. त्यानुसार आम्ही मागे प पं पंचवीस देवराईंची स्थापना अमरावती जिल्ह्यात केली. यावर्षी आम्हाला देवराई फाऊंडेशन पुणे यांच्याकडनं दहा हजार सीड बॉल्स मिळाले. या प्रकारचे ते सीड बॉल्स आहेत आणि त्याच्यामध्ये वड, पिंपळ, चिंच, काटेसवर आणि शेवगा अशा पाच प्रजा प्रजातीचे आम्हाला दहा हजार सीड बॉल्स मिळाले. आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ज्या एन जी ओज आहेत, सामाजिक संघटना आहे, अमरावती जिल्ह्यातील वरिष्ठ पत्रकार संघटना, चांदूर येथील मराठी तालुका पत्रकार संघटना आणि विविध व्यक्ती की जे सातत्याने वर्षभर वृक्ष रोपणामध्ये गुंतलेले असतात, कारण त्यांना वसुंधरेची काळजी आहे, तिचं आपल्याला देणं आहे, देय देणं आहे. तर त्या त्या माध्यमातून हा एक मोठा उपक्रम आम्ही यावर्षी राबवत आहोत. तीन जुलैला याची सुरुवात झालेली आहे आणि ह्या पंधरा दिवसामध्ये आम्ही हे पूर्ण करत आहोत. आज या वनक्षेत्रामध्ये वनाधिकारी श्री पवार साहेब यांच्या संमतीने आणि त्यांच्या पुढाकाराने आम्ही आज या ठिकाणी चांदूर रेल्वे मराठी पत्रकार संघातर्फे हा बीजरोपणाचा कार्यक्रम घेतला आहे, बीज गोळ्यांचा. तर या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आहेत, चांदूर रेल्वे मराठी पत्रकार संघटना, वनक्षेत्रातील अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी वृंद, वैद्यकीय संघटना चांदूर रेल्वे, मेडिकल संघटना चांदूर रेल्वे, तसेच बी डी ओ मॅडम, पंचायत समिती त्यांचे अधिकारी हे सर्व या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. गणमान्य नागरिक चांदूर रेल्वे शहरातील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. या सगळ्यांचा मी ऋणी आहे, आभारी आहे देवराई अमरावतीतर्फे आणि देवराई फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे की जी आज काळाची गरज आहे की वृक्ष लागवड होऊन हा निसर्गाचा जो असमतोल आहे, जो मानवानीच निर्माण केलेला आहे, त्याला पुनरुज्जीवित करण्याकरता म्हणून ही एक चळवळ आहे आणि ही विश्वव्यापी चळवळ आहे असायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपल्यातील इतक्या तळमळीने सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत लोक हिरिरीने सहभाग घेतात, ही अत्यंत आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. मी सर्वांचा आभारी आहे आणि सदैव ऋणी राहील. नमस्कार, धन्यवाद.
आज वनपरिक्षेत्र चांदूर रेल्वे, देवराई फाउंडेशन व मराठी पत्रकार संघ चांदूर रेल्वे यांच्या संयुक्त विद्यमाने सीडबॉल जंगलामध्ये फेकणे या योजने या कामातून रोपांची व वृक्षा वृक्षाच्छादित क्षेत्र वाढणे या संकल्पनेतून हे कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच जनतेला असे आव्हान आहे की त्यांनी जास्ती एक पेड माँ के नाम या संकल्पनेतून एक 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 वृक्ष तरी एक वृक्ष लावून ते संगोपन करावे. तसेच वन परिक्षेत्र अधिकारी चांदूर रेल्वे यांच्या कार्यालयासमोर रोपे विक्रीचा वनमहोत्सवानिमित्त स्टॉ कमी किमतीमध्ये स्टॉल लावलेला आहे. तरी नागरिकांना माझी विनंती आहे की त्यांनी रो एक एक वृक्ष लावून त्याचं संगोपन करावं.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.